जय भीम, namobuddhaya मित्रांनो. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे आणि तो समाजात जीवन जगत असताना वेगवेगळ्या प्रकारचे विधी आणि कार्यक्रम तो पार पाडत असतो. मित्रांनो, या विधी आणि कार्यक्रमावर तो हजारो रुपये त्या ठिकाणी खर्च करत असतो. परंतु मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो बौद्ध समाज निर्माण केला, त्या बौद्ध समाजाने एक त्यांची धार्मिक व्यवस्था, सामाजिक व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि आज बौद्ध समाज हा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. तर त्याचं कारण असं आहे की बौद्ध समाजामधले जे काही सुशिक्षित मुलं आहेत, ते मुलं 10 दिवस श्रामणेर शिबिर करतात, बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिर करतात. त्या शिबिरामध्ये त्या संपूर्ण गाथा पाठ करतात आणि ते धार्मिक विधी करण्याचं शिक्षण घेतात आणि तेच मुलं समाजामधले हे धार्मिक विधी करतात. त्याच्यामध्ये नामकरण विधी असेल, त्यानंतर गृहप्रवेश विधी असेल, साक्षगंध विधी असेल, लग्न समारंभ विधी असेल किंवा माणूस मृत्यू झाल्याच्या नंतर जो पुण्यानुमोदन विधी असेल, तर हे सर्व विधी त्याच समाजातले मुलं नाममात्र पैसे म्हणजे धम्मदानाने ते विधी पार पाडतात आणि हे एक बौद्ध समाजाच्या प्रगतीचं महत्त्वाचं कारण आहे. धन्यवाद.